नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. मी Rohit Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर, Rohit Pawar ब्लॉगर. या आजचा जे आपला व्लॉग बनणार आहे तो तुम्हाला माहिती पडला असेल आत्तापर्यंत टायटल आणि थंबनेल पाहून. तर हो, तेच आहे जे टायटल थंबनेलमध्ये आहे. आज पास्ता खायचा मूड होताच, बट शिवन्या स्कूलवरून येतानाच बोलली की पप्पा आज मी पास्ता बनवेल. तर म्हटलं ठीक आहे चालेल, बनव पास्ता. जे कटिंग वगैरे आहे ती तर मम्मीच करणार आहे, कारण की ते शिवन्याला जमणार नाही. पण बाकी पूर्ण पास्ता आणि ती रेसिपी शिवन्याच एक्सप्लेन करेन आणि शिवन्याच बनवणार आहे. ऑफकोर्स तिच्या मदतीला मम्मी असेलच, बट शिवन्याच्या हाताने पूर्ण ती आजची रेसिपी बनवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आता किचनमध्ये जाऊ आणि काय काय साहित्य लागणार आहे, काय काय कसं बघून घेऊया. भेटू किचनमध्ये. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हा ब्लॉग जो आहे तो जास्त मोठा नसणार आहे. जसा लास्ट ब्लॉग होता त्याप्रमाणे हा सुद्धा 7-8 मिनिटाचा किंवा 6+ मिनिटाचाच असेल, 6 ते 8 मिनिटं या गॅपमध्येच असेल. तर ब्लॉग पूर्ण बघा तुम्ही, होप तुम्हाला आवडेल.
आता आपण 1 लिटर पाणी घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये हा पाव किलो पास्ता टाकूया. हे शिजेपर्यंत मी तुम्हाला पुढची तयारी दाखवते. कांदा, गाजर, कोबी आणि शिमला मिरची घेतलेली आहे. आपण थोडी कोथिंबीर घेतोय. हा पास्ता मसाला, हा पास्ता सॉस आणि हे मीठ, हे चिली फ्लेक्स. आता पास्ता शिजलेला आहे.
पास्ता शिजून झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहत असाल. तर आता हे पास्ता जे आहे तो पास्ता शिवण्याची मम्मी काढेल याच्यातून, कारण की ते गरम असल्यामुळे शिवण्याला जमणार नाही.
पास्ता शिजून झालेला. आता हे बघा, हा पास्ता शिजलेला आहे. तर मम्मीने हा काढून घेतला आहे. आपण 3 टेबलस्पून तेल टाकलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये या सगळ्या भाज्या टाकूया.
तर पाहू शकता तुम्ही शिवण्या ज्या आपण व्हेजिटेबल्स कट केलेले आहेत, कॅप्सिकम टाकलं, कांदा पण टाकलेला आहे शिवण्याने. आता शिवण्या गाजर टाकेल त्याच्यामध्ये. आणि आता गाजर पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये शिवण्या कोबी ॲड करेल.
आपल्याला या सगळ्या भाज्या मस्तपैकी फ्राय करायच्या. मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्या पास्तामध्ये टाकूया. आपण सगळे पास्ताचे मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण चांगल्यापैकी हे मिक्स करून झालेलं आहे. तर त्यात आपण आता पास्ता टाकूया. पास्ता आता मिक्स झालेला आहे मस्तपैकी. तर आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता पास्ता मस्तपैकी रेडी झालेला आहे.
तर जसं तुम्हाला दिसत असेल टेक्स्चर वगैरे तुम्ही पाहू शकता, तयार झालेला आहे पूर्ण पास्ता, शिवन्याने बनवलेला पास्ता.
पप्पांना मेयोनीज आवडत नाही म्हणून मी सगळ्या पास्तामध्ये नाही टाकलंय, मी फक्त माझ्या प्लेटमध्येच टाकलंय. आता मी ह्याला मिक्स करते.
हा पास्ता जो दिसतोय तुम्हाला हा मेयोनीजवाला आहे. शिवन्याला मेयोनीज आवडतं त्याच्यामुळे तो शिवन्या टेस्ट करणार आहे आणि प्लेन जो म्हणजे विदाऊट मेयोनीज आहे तो मी टेस्ट करणार आहे. तर आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगतो की पास्ता कसा झाला आहे ते. तर मी आता शिवन्याने बनवलेला जो पास्ता आहे तो ट्राय करतोय, कसा झाला तुम्ही आधी टेस्ट करून बघा, मी पण टेस्ट करतो. छान झालं आहे. मी पास्ता वगैरे जास्त खात नाही, बट शिवन्याने बनवलं छान झालं आहे म्हणून मी टेस्ट केला आणि खरंच आवडला. मी तो पूर्ण फिनिश करणार. तिच्या मम्मीला पण विचारूया आपण, लास्टला शिवन्याला विचारूया आपण. ओके, आणि तिच्या मम्मीला विचारूया कसं झालं आहे.
मस्त झालंय, खूप छान झालंय, छान. 10 पैकी 10.
शिवन्या आता ट्राय करते तिने स्वतः बनवलेला पास्ता, आपण बघूया कसा तिला वाटतोय ते.
खूप मस्त झालेलं आहे मला साठी आणि खूप मस्त झालेलं आहे. मला टेस्ट पण खूप आवडली आणि म्हणजे तिखट बिकट सगळं बरोबर आहे.
अच्छा, तू बनवलंय म्हणून तुला सगळं बरोबर वाटतंय. ठीक आहे, आपण आता बघू.
हॅलो गाईज, आजचा पास्ता शिवन्याने बनवलेला आहे. तिने पार्सल आणून दिलेला आहे, तर आपण टेस्ट करून बघूया.
पास्ता खरंच खूप छान झालेला आहे. जशी शिवन्याची मम्मी खूप छान छान डिशेस बनवते, तशी शिवन्या पण मम्मीच्या पावलावरती पाऊल ठेवणार आहे. तर शिवन्या, अशीच छान छान व्हिडिओ बनवत राहा आणि पास्ता आणि अजून काही नवीन नवीन डिशेस बनवत जा. Thank you.
बनवलेला पास्ता तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण असा पास्ता बनवा, तुम्हाला खूप आवडेल.
मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये पाहिलं पास्ताची रेसिपी जी शिवन्यानी बनवली आणि तिला हेल्प केली तिच्या मम्मीने. ओके, आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.